वगैरे कुठे आहे? शिवसैनिकांना मी सांगतो, नाटा फाटा काटा बिटा काही नाही इथं. नाटा फाटा काटा नाही, त्याला कायमचा बाटा दाखवायचा आहे, टाटा करायचा आहे. आणि म्हणून इथं फक्त मंदाताई, मंदाताई म्हणजे मंदाताई. अरे, ज्याला आम्ही मोठं केलं, ज्यांना आम्ही ताकद दिली, ते लोक बैमानी करायला लागले तर त्यांची जागा शिवसैनिक त्यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून मंदाताईच्या विरोधात तुम्ही लढताय, गाठ एकनाथ शिंदे बरोबर आहे एवढा लक्षात ठेवा. सरकार तर आमचं येणारच. आणि ज्यांनी ज्यांनी बैमानी केली आहे, ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली आहे, त्यांचा एकेकाचा हिशोब एकनाथ शिंदे घेतल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.